सर, भैया, घ्या तुम्ही. सर, एक महिन्याचं बाळ घेऊन माता आलेल्या आहेत. त्याच्यामुळं हो का, तुम्हाला सगळ्याला मी आणि बाबा दोघ जण मिळून हात जोडून विनंती करता, थोडं बहुत तुमच्या भावना तीव्र येतात, ऐका, तुमच्या भावना तीव्र आहेत, त्या तीव्र भावनाच्या सोबत आम्ही आहोत. आम्ही ठरवलं होतं सर, इथे जर बसू दिना गेलं तर आम्ही जेलमध्ये जायचं ठरवलं होतं, ठरवलं होतं का नाही? पण हो का, दूत म्हणून आता नरेश म्हस्के साहेब आले, थोडा वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळं तुम्ही आता आम्हाला नेतृत्व मानले ना, मग आमचं थोडंसं ऐका. मॅडम या.
सर नमस्कार. हा मंगळवारी जाऊन पुढच्या मंगळवारी कॅबिनेट मीटिंग होईल, त्याच्यामध्ये जो निर्णय होईल त्याच्यामध्ये आमचा एकतर कायम कंत्राटी पद्धतीने आम्हाला द्या आणि वेतन वाढ. जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस आमचं तोंड गोड गोड करा, त्यावेळेस आम्ही लाडू सर, आम्ही तुमच्या भाच्या आहोत. आम्ही लेकरं बाळ सोडून ये जा करण्यातच आमचा पगार गेला आणि वरनं सासू टोमणे खातोय.
गेला गेला.
आधीच होते.
नाही, ऐका मॅडम, मॅडम ऐकलं आता तुमचं. हो का, भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये दिवाळी हा सण अत्यंत अनन्यसाधारण महत्वाचा आहे. त्याच्यामुळं हो का, तुम्ही जर रुष्ट होऊन गेलो तर मामा आनंदी होणार नाहीत. ऐका ऐका ऐका, माझा ऐका, आपणाला आनंदानं जायचंय. ऐका माझं ऐका, मी शेवटपर्यंत प्राण जाईपर्यंत तुमच्या सोबत आहो. त्याच्यामुळं मी मॅनेज होणारा कार्यकर्ता नाही, बाबा मॅनेज होणारे कार्यकर्ते नाहीत. त्याच्यामुळं ऐका, आता चर्चेला जास्त वेळ करू नका. आपला तुम्ही आम्हाला नेतृत्व मानले ना बाबाला आणि मला, मग आता मी दोघांनी मिळून तुम्हाला विनंती केली, आपण तोंड गोड करूनच जायचं. या सर, द्या आणा, द्या म्हस्के साहेब प्रशिक्षणार्थ्याचं हे घ्या, वनवे सर घ्या, हा या, हा या, हा हा द्या, हा आता द्या, औपचारिकता नाही. Thank you. जरा तुम्ही जरा 82081, 081 82 383. Balajipatilchakurkar.
मी संघ करून पायदिंडी आणली होती. 2000 कोटी दिले.